आम्ही भावंडे चार. तीन भाऊ आणि एक बहीण. थोरला विवेक, दुसरा राजा, तिसरा मी आणि सगळ्यात धाकटी मुक्ता. ही घटना घडली 63-64मध्ये. त्यावेळेस माझ्या वडिलांची साठी उलटून गेली होती. माझ्या वडिलांनी जन्मभर मास्तरकी केली. हे आपले पै पैशांचा हिशोब करणाऱ्या माणसांच्या शब्दात म्हणायचे तर प्रत्यक्षात मात्र त्यांनी जन्मभर विद्यादानाचे पवित्र व्रत सांभाळले. या व्रताकडे मास्तरकी म्हणून पाहिले की माणूस एकदम लहान होऊन जातो. पण मुलांवर संस्कार मी नाही तर कुणी करायचे या वृत्तीने माणूस वागला तर म्युनिसिपालिटीच्या शाळेतही त्याला जगण्याचा हेतू सापडतो आणि त्याची मान उंच होते. शाळा सुटली तरी दादांचे शिकवणे संपत नसे. या शिकवणीत कसल्याही गुरुदक्षिणांची अपेक्षा नसे. विद्यार्थी कुठल्याही विषयात कच्चा राहू नये एवढाच हेतू असायचा. मुलांना आमचे घर स्वतःचेच वाटायचे. दोन खोल्यांच्या आमच्या जागेत मुलांची ही वर्दळ. विद्यार्थ्यांशी मायाळूपणाने वागणारे दादा आम्हाला मात्र धारेवर धरीत. माणसाला नाही म्हटले तरी राग काढायलाही एखादी जागा लागतेच. विवेकने दादांच्या हातचा भरपूर मार खाल्ला. कधी इंग्लिश सुधारण्यावरून तर कधी हस्ताक्षरावरून. त्या काळच्या बहुतेक शिक्षकांप्रमाणे दादांचाही उत्तम हस्ताक्षर हा वीक पॉईंट होता. स्वतःचे अक्षर वळणदार मोत्यासारखे. मुलांकडूनही तेच पक्के घोटवून घेतलेले. एकदा गंमत झाली. शाळेत इन्स्पेक्शन होती. सगळ्या पोरांच्या पाट्यांवर एकच एक वळणदार अक्षर पाहून इन्स्पेक्टरला वाटले बहुधा मास्तरांनीच सर्वांना लिहून दिले. दादांना हा आरोप कसा सहन होणार? ते मुलांना म्हणाले, पुसा रे लिहिलेलं आणि परत लिहा. पुन्हा तेच अक्षर प्रत्येकाच्या पाटीवर झळकू लागलेले पाहून इन्स्पेक्टरांनी हात जोडले. कुठलेही काम मनापासून केले की माणूस मोठा होतो. दादांचे असेच झाले. उत्तम शिक्षका म्हणून त्यांचा नावलौकिक झाला. सरकारी पारितोषिक मिळाले. कुठल्याशा संस्थानिकाचे बोलावणे आले. राहण्याची जागा, इतर खर्च आणि शिवाय महिना 500. इतके सगळे मिळणार होते. काम एकच, संस्थानिकाच्या एकुलत्या एका मंदबुद्धी मुलीला शिकवायचे. त्या काळात म्युनिसिपॅलिटीतल्या शिक्षकाला ही ऑफर भलतीच मोठी होती. आम्ही हुरळून गेलो. पण दादांनी नकार कळविला. म्हणाले, एका मुलीसाठी मी इथल्या इतक्या मुलांना विद्या नाकारू? पुढे दादांची योग्यता ओळखून एक नावाजलेले शिक्षणतज्ज्ञ त्यांच्याकडे आले. त्यांनी संपादित केलेल्या पाठ्यपुस्तक मालेतील भूगोलाचे पुस्तक दादांनी लिहावे म्हणून त्यांना मानधनात 50% वाटा मिळायचा होता. या पुस्तकाने दादांची आर्थिक परिस्थिती सुधारली. आमची शिक्षणे वगैरे कशी होणार ही काळजी दूर झाली. आमची शिक्षणे नीट पार पडली, पण थोरल्या विवेकला मात्र परिस्थितीची झळ लागल्याशिवाय राहिली नाही.
विवेक अतिशय बुद्धिमान होता. त्याची ग्रहणशक्ती असामान्य होती. टाकाने सुरेख अक्षर काढण्यापासून रेडिओ दुरुस्तीपर्यंत आणि वायरिंगपासून कपडे शिवण्यापर्यंत जे जे म्हणून शिकायची संधी मिळेल त्यात त्याने प्रावीण्य मिळविले. स्कॉलरशिप्स मिळवीत मिळवीत तो मॅट्रिक पास झाला. 45 साली मॅट्रिकला 75% मार्क्स मिळवणे तेवढेसे सोपे नव्हते, पण त्याने ते जमवले. VJTIला त्यावेळी डिग्री कोर्स नव्हता. 3 वर्षाचा LEE diploma घेऊन विवेकने बेस्ट कंपनीत नोकरी धरली. अधिक काही करणे त्यावेळच्या आमच्या परिस्थितीत शक्यच नव्हते. त्या मानाने आम्हा इतर भावंडांची शिक्षणे मजेत झाली. राजा टेक्स्टाईल इंजिनियर झाला आणि मी आर्किटेक्ट. मुक्ता देखील ग्रॅज्युएट झाली. आम्हा भावंडांमध्ये एकमेकांविषयी फार ओढ होती. मला वाटते श्रीमंत घरांपेक्षा ओढगस्तीत मोठ्या झालेल्या भावंडांमध्ये अधिक एकोपा असतो. कारण एका तुकड्याचे चार चतकोर करून खाण्याची वृत्ती त्यांना परिस्थितीनेच शिकवलेली असते. विवेक मात्र जगन्मित्रच होता. गल्लीतल्या आजोबांपासून कडेवरच्या मुलांपर्यंत सगळ्यांची दखल तो घेई. त्यातून त्याचा स्वभाव हरहुन्नरी. कुणाची सायकल दुरुस्त करून दे, कुणाच्या गणपतीचे मखर कर, कुणाचे दिवे गेले की फ्यूज घालून दे, असा तो सगळ्यांना उपयोगी पडायचा. आम्हा सगळ्यांना भावंडात तो अधिक धष्टपुष्ट आणि रुबाबदार होता. पोरांना जमा करून लाठी चालवायला शिकवायचे, मारामारीत मध्ये पडायचे, पोहण्याच्या टँकरवर सर्वात वरून उडी मारायची, गल्लीतल्या नारळाच्या झाडावर चढायचे, असे त्याचे उद्योग. गल्लीतली मुले त्याला डेअर डेव्हिल म्हणायची, पण आईला मात्र त्याची एकसारखी काळजी वाटायची. 45च्या नाविकांच्या बंडात तो 3 दिवस घरात नव्हता. आम्ही सगळे हवालदिल झालो होतो. घरी परत आल्यानंतर मोठ्या वयातही त्याला दादांच्या हातचा मार खावा लागला होता. पण त्याचे रात्री अपरात्री निवडणुकांची पोस्टर्स चिकटवायला जाणे, दंग्याच्या भागात जाऊन बातम्या काढून आणणे असले उद्योग काही बंद झाले नाहीत. शेवटी त्याचा आर्दांडपणा कमी करण्याचा उपाय म्हणूनच की काय दादांनी त्याला लग्न करायला लावले. त्यावेळेस विवेक बेस्टमध्ये फॉल्ट ड्युटीवर होता. फॉल्ट रिपोर्ट झाला की ताबडतोब तो तिकडे धाव घ्यायचा. त्यासाठी त्याने जीप चालवणे देखील शिकून घेतले. अत्यंत भरवशाचा माणूस म्हणून तो ओळखला जाऊ लागला. एव्हाना राजाचा टेक्स्टाईलमध्ये जम बसायला लागला होता. सोलापूरच्या जाम मिलमध्ये त्याला मॅनेजरची जागा मिळाली. दरम्यान त्याचेही लग्न झाले. मी देखील कोल्हापूरला माझी स्वतःची पार्टनरशिप फर्म सुरू केली. मुक्ताचे लग्न आम्ही चांगले थाटामाटात केले, कारण आता घरात पैशाचे वारे खेळू लागले होते. सुदैवाने मुक्ताला नवरा चांगला मिळाला. आम्हा भावंडासारखाच तो घरच्या सुखदुःखाशी एकरूप होऊन गेला.
सगळी मुले मार्गाला लागली याचे दादांना विलक्षण समाधान. त्यांना कधी कुणी देवळात जाताना किंवा तसबिरीपुढे हात जोडताना पाहिले नाही. म्हणायचे, मला सगळं मिळालंय, मागायचंच नाही काही देवाकडे तर देवळात कशाला जाऊ? मध्यंतरी विवेकने बेस्टमधील नोकरी सोडून सरकारी नोकरी पत्करली. त्याची ताबडतोब कोयना प्रकल्पावर डेप्युटी इंजिनियर म्हणून बदली झाली. म्हणजे योग असा विलक्षण की तीन मुलगे असून त्यांच्यापैकी एकही जण दादांच्या उतारवयात त्यांच्याजवळ राहिला नव्हता. आता पूर्वीसारखी विद्यार्थ्यांची वर्दळही नव्हती. एकेकाळी आमच्या घरात उभे राहायला जागा नसायची, तिकडे आता सोबतीला माणूस नाही असे होऊन गेले. मग आई दादांनी मुक्ताला विचारले. जयवंत लगेच तयार झाले आणि दुसऱ्या दिवसापासून सामान घेऊन आमच्या जागेत राहायला आले. अगदी सहजपणे दादांचा चौथा मुलगाच होऊन गेले. तरी आम्ही कुणी जवळ नाही याची खंत दादा आईंना असणारच. विशेषतः आईच्या पत्रातून ती फार जाणवे. सणासुदीला तर ती हटकून तिकडे येण्याचा आग्रह करायची. आम्हाला सगळ्यांनाच मुंबईची ओढ होती, पण जायला जमले पाहिजे ना. तरी मी 3-4 महिन्यातून एकदा तरी मुंबईचे काम काढतच असे. आई दादांना मग तेच दिवस सणासुदीचे वाटत. तसा राजाही सोलापूरहून कधीकधी जात असेच. विवेकला मात्र फुरसत मिळणे कठीण झाले होते. म्हणूनच यावेळेस दादांचे पत्र आले तेव्हा मला थोडेसे आश्चर्यच वाटले. दादांनी लिहिले होते, विवेकची तब्येत गेला महिनाभर ठीक नाही, म्हणून मी त्याला मुंबईला बोलावून घेतले आहे. कालच तो आला. आज डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली आहे. विवेक आणि आजारी? मला विचार पडला. आजवर विवेक आजारी पडल्याचे कधी कुणी ऐकलेच नव्हते आणि त्यासाठी मुद्दाम कोयनेहून मुंबईला? म्हणजे याला असे झाले आहे तरी काय?